नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा, येथे तपासा यादी. तर नाव पहा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजना आहे. केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर ही योजना राबवण्यात येत आहे. तर या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयांचा लाभ दिला जातो. तर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांचा हप्ता दिला जातो. रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. किसान योजनेच्या नियम आणि निकषाप्रमाणेच. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम केवळ एक रुपये भरून पीक विमा लाभ देण्यासाठी शासनाने सर्वंकष पीक विमा योजना लागू केली असून आतापर्यंत एक कोटी शहात्तर लाख शेतकऱ्यांनी त्याचा पिकाचा पीक विमा काढला. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.